ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. Shri Swami Samarth मंडळी, Shri Sevekari या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण kolhapur shri क्षेत्र ज्योतिबा येथील नवरात्र उत्सवाबद्दल माहिती बघू. चॅनलवर नवीन असाल तर अजून नवीन माहितींसाठी सबस्क्राईब करा. सर्वीकडे शारदीय नवरात्र उत्सवाची धूम आहे, पण kedarnathाचा नवरात्र उत्सव खूप वेगळा आहे. त्यामागे वेगळी कथा आहे. सर्वात प्रथम हा जो नवरात्र सोहळा संपन्न होतो त्यामध्ये मंदिराच्या नित्यनियमामध्ये बदल होतो. एरवी मंदिर पहाटे 4 वाजता उघडतं, परंतु नवरात्र उत्सवात हे मंदिर पहाटे 3 वाजता उघडतं आणि रात्री 11 वाजता बंद होणारं मंदिर रात्री 1 वाजता बंद होतं. या काळात देवाच्या पूजेत बदल होतो, तसेच देवाचे महानैवेद्य असतात त्यामध्येही फरक होतो. त्याचप्रकारे जे भाविक आहेत, ज्यांचे कुलदैवत श्री kedarnath आहेत, त्यांनी या दिवसात कुलाचार करावे. नवरात्र उत्सवामध्ये मुख्य वैशिष्ट्य असं की सर्वीकडे नवरात्र उत्सव 10 दिवसात संपन्न होतो, तो इथे 13व्या दिवशी संपन्न होतो. 13 दिवसात देवांच्या वेगवेगळ्या पूजा बांधल्या जातात. पूजेला आणि सुड्याला धार्मिक आणि पौराणिक अधिष्ठान आहे, म्हणून हा नवरात्र उत्सव सोहळा इतर तीर्थक्षेत्रापेक्षा वेगळा आणि हटके आहे. नवरात्र उत्सवात देवाचा घट स्थापन करणे ह्याचेही एक वैशिष्ट्य आहे. आपल्या देशात आदिशक्तीची 51 शक्तिपीठे आहेत, तर त्या 51 शक्तिपीठाच्या अगोदर आद्य घटस्थापना होत असेल तर ती दख्खनच्या राजा kedarnathाची. हा जो सोहळा आहे तो पहाटे 5 वाजता देवाचा अभिषेक झाल्यानंतर 7 वाजल्यापासून इथल्या घटस्थापनेला सुरुवात होते आणि शेवटचा घट दुपारी 1 वाजता बसतो आणि घटस्थापनेचा सोहळा संपन्न होतो. नवरात्रीच्या काळात देवाची कमळ पूजा बांधली जाते आणि त्या पूजेचं स्वरूपाचं महत्त्व काय आहे हे बघू. नवरात्र उत्सवातील प्रत्येक विधीला आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. ज्यावेळी kedarnathाची दक्षिण मोहीम पूर्ण झाली त्यानंतर महालक्ष्मीच्या विनंतीवरून kedarnath या मैनागिरीवर आसनस्थ झाले. त्यावेळी महालक्ष्मीने त्यांना सांगितले, हे देवाधिदेवा, तुम्ही या मैनागिरीवर आसनस्थ झाले तर मी तुम्हाला गादीवर बसवून तुमचा राज्याभिषेक करेन. तुम्ही या गादीवर बसलात तर मला आनंद होईल आणि इथून पुढे मी तुमच्या वचनात राहीन. आणि याप्रमाणे देवी श्री महालक्ष्मीने देवांना विनंती केली. त्यावेळी देव आसनावर आरूढ झाले. त्यानंतर येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये देवाच्या सैन्यातील अधिकारी म्हणजे कमळ भैरव, जो जाकलं, केकलं, फुकलं या गावचा मूळ संस्थापक आहे, त्या कमळ भैरवनं देवाला विनंती केली, हे नाथराया, तुम्ही देवाधिदेव आहात, ज्योतिस्वरूप आहात, मला तुमची सुवर्ण कमळाने आपली पूजा करायची आहे. तेव्हा देवाने सांगितलं, तू ही पूजा नवरात्रीत कर, परंतु एक अडचण आहे, ही सुवर्णकमळ तू कुठून आणशील? ऐक तर, सुवर्णकमल ह्या विश्वामध्ये एकतर देवाचा जो परमभक्त आहे बजरंगबली मारुतीराया, त्याच्या मानसरोवरामध्ये ही सुवर्णकमळ मिळतात, पण ती तुला मिळणार नाहीत. कारण मारुतीने अर्पण केलेली सुवर्णकमल मला सकाळी सकाळी प्राप्त होतात, पण तू कुठून आणशील? कमळ भैरवने विचारलं, देवा मी कुठून आणू, तुम्हीच मार्ग सांगा. त्यावेळी नाथांनी सांगितलं की मैनागिरीच्या उत्तरेकडे पायथ्याला कपिल मुनींचा मठ आहे आणि कपिल मुनींच्या मठामध्ये एक सरोवर आहे, त्याच्यातून तू सुवर्ण कमल घेऊन ये आणि ती मला अर्पण कर. आणि त्याप्रमाणे 9 दिवस देवाची पूजा बांधली. ही परंपरा पुढे चालवण्यासाठी आजही तुम्हाला नवरात्रामध्ये देवाची कमळ पुष्पाची पूजा बांधलेली दिसून येईल. kedarnath ला घोडा अर्पण करण्याची प्रथा कधी चालू झाली, त्याचे महत्त्व येथील नवरात्र उत्सवाला नाही तर प्रत्येक यात्रा सोहळ्याला पौराणिक व आध्यात्मिक वैशिष्ट्य आहे. तसंच या घोडा अर्पण करण्याच्या प्रथेला सुद्धा. खरं तर हा केदारनाथांचा अवतार प्रगट झाल्यानंतर इंद्रदेवाला देवाचं दर्शन झालं नाही. त्यावेळी इंद्रदेवाने केदारनाथांना विनंती केली, हे देवा, मी तुमचं दर्शन घेण्यासाठी कुठे येऊ? त्यावेळी देवाने सांगितलं, तू मंदिरावर माझं दर्शन घेऊ शकतोस. kedarnath राजाही आहे आणि देवही आहे. राजाकडे किंवा देवाकडे जाताना आपण रिकाम्या हाताने कधीही जाऊ नये, ही रीत आहे. इंद्राने देवाच्या दर्शनाला येताना जो 14व्या रत्नात एक अश्व आहे, त्या अश्वाचं प्रतिरूप इंद्राने तयार केलं. त्याला उन्मेष असं नाव दिलं व तो केदारनाथाला अर्पण केला. म्हणून देवाला अश्व अर्पण केलेले दिसतात. तेव्हापासून ही प्रथा चालू झाली आहे. नवरात्र उत्सवाची सांगता इतर ठिकाणी विजयादशमीला पालखी सोहळा होऊन नवरात्र उत्सव संपन्न होतो, पण इथला जो नवरात्र सोहळा आहे तो 13व्या दिवशी संपन्न होतो. त्याचं कारण की कमळ भैरवानं या उत्सवाची सुरुवात केली आणि हा नवरात्र उत्सव सोहळा संपन्न झाल्यानंतर अश्विन त्रयोदशीला कमळ भैरवनाथ केदारनाथांकडे जाऊन आपली विनंती मान्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि त्यांना आठवण करून द्यायला विसरले नाही. देवा, आज अश्विन शुद्ध त्रयोदशी, तर आज तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली. माझी अजून एक इच्छा आहे, जे तुमचे भगवान विष्णूंचे गरुडारूढ रूप आहे ते तुम्ही मला दाखवा, म्हणजे नवरात्र उत्सवाचा हा सोहळा संपन्न होईल. त्याप्रमाणे केदारनाथांनी कमळ भैरवांना भगवान विष्णूंचे गरुडारूप आहे त्याचे दर्शन दिले आणि या हा नवरात्रोत्सवाचा सोहळा संपन्न झाला आणि या कथेला अनुसरून केदारनाथांची गरुडारूढ पूजा बांधली जाते व रात्रभर जागर करून त्यावेळी दरबारी भजन करून देवाचा जागर करतात. रात्रभर मंदिर भाविकांसाठी खुलं असतं. त्यानंतर सकाळी आरतीने या नवरात्र उत्सवाची सांगता होते. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.